भ्रष्टाचार केलेल्या माणसाला आपल्या पक्षात घेतात आणि मोदीची गॅरंटी म्हणतात, शेतकऱ्यांचे अश्रू पुसायला कधी आले नाहीत, उद्धव ठाकरेंचा पीएम मोदींवर कडाडून हल्लाबोल. निवडणुका जवळ येत आहेत. परवा पहिला टप्पा पार पडला. यापूर्वी शेतकऱ्यांवर संकट आलं, आपत्ती आली तेव्हा कधीतरी तुम्ही तुमची चौकशी करायला नरेंद्र मोदी आले होते का? आता ते सगळीकडे फिरत आहेत, कारण त्यांना सर्वांना रामराम करायचं आहे. अमरावतीमध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या तेव्हा त्यांचे अश्रू पुसायला आलात का? त्या घटनाबाह्य गद्दाराला विचारतोय, कधी शेतकऱ्यांचे अश्रू पुसले का? तुम्ही जगा किंवा मरा, पण मला पंतप्रधान करा, अशी मोदींची अवस्था आहे. आज मी काय खायचं ते सांगा, 2047 सालचे कशाला सांगता, अशी टीका ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर केली. महाविकास आघाडीचे बुलढाणा लोकसभेचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांच्या प्रचारार्थ ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची सभा पार पडली. यावेळी ते बोलत होते. यावेळी तेजस ठाकरे उपस्थित होते. एका बाजूला गद्दार राजकीय जन्म शिवसेनेने दिला, त्याच आईच्या कुशीवर वार करणारा हा गद्दार आहे, अशी टीका ठाकरेंनी प्रतापराव जाधव यांच्यावर केली. पुढे बोलताना ते म्हणाले, दुसरीकडे अन्यायावर वार करणारा नरेंद्र खेडेकर आहे. ज्या जिजाऊंनी शिवाजी महाराजांच्या रूपांना तेज दिलं त्या मातेचा हा जिल्हा आहे. त्याच जिल्ह्यात भगव्याशी गद्दारी करणारी अवलाद शिल्लक ठेवता येणार नाही, त्याला गाडावाच लागेल. शिवरायांच्या मावळ्याला तुम्ही नकली म्हणता, शिवसेनेला नकली म्हणता, ही काय डिग्री आहे तुमची नकली म्हणायला, असा सवालही ठाकरेंनी केला आहे.
जसजशा निवडणुका जवळ येत आहेत, एक काल परवाकडे पहिला टप्पा पार पडला पूर्व विदर्भातला, आणि यापूर्वी कधीतरी ज्या ज्या वेळेला माझ्या शेतकऱ्यांवरती संकट आलं, आता सुद्धा पाऊस कधी येईल माहिती नाही मला, पण ज्या ज्या वेळेला आपत्ती आली, आता गेल्या आठवड्यामध्ये सुद्धा अवकाळी झाला, तेव्हा कधीतरी नरेंद्र मोदी तुमच्या शेतीचे होते काय? आता ते फिरतायत, सगळीकडे फिरतायत. का फिरतायत? कारण राम राम आमचा घ्यावा, आम्ही जातो आमच्या गावा. सगळ्यांना राम राम करण्यासाठी फिरतायत. राम राम पाहुणा, आता चाललो माझ्या गावा. म्हणजे त्यांना शेतकरी आत्महत्या करतायत. हा जो विदर्भाचा पट्टा आहे, मराठवाडा आहे, खास करून हा अमरावती महसूल, इथे शेतकऱ्याच्या जास्तीत जास्त आत्महत्या होत आहेत.
कधीतरी या शेतकऱ्याच्या कुटुंबियांच्या अश्रू पुसायला मोदीजी तुम्ही आला होतात, अमित शहा तुम्ही आला होतात. त्या गद्दार घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना विचारतोय की तुम्ही कधीतरी या शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्याचं काम विचार तरी केला होतात? अरे आम्हाला फक्त 2.5 वर्ष मिळाली होती महाविकास आघाडी म्हणून, पण त्या 2.5 वर्षामध्ये सुरुवात करतानाच मी मुख्यमंत्री होतो, कोणी मागितलं नव्हतं, पण 2.5 वर्षामध्ये 2 लाखापर्यंत पीक कर्ज आपल्या सरकारने तुम्हाला मुक्त केलं होतं की नाही ते सांगा.
Bureau report, SBN Marathi, Buldhana.